जय शिवराय मित्रांनो. अ, मित्रांनो, आपण जर शेळीपालन करत असाल तर शेळीपालनामध्ये सगळ्यात जास्त अ, अवघड जो विषय असतो तो आहे लहान पिल्लाचं संगोपन. आणि त्यातली त्यात ते जर पावसाळ्यामध्ये असेल तर खूपच अवघड, कारण लहान पिल्लं जर एकदा जुलाब करायला लागले तर मित्रांनो कशानेच राहत नाहीत. याचा मला खूप मोठा अनुभव आलेला आहे, कारण मी अ, गेल्या दोन वर्षाला माझे एक तीन चार पिल्लं याने दगावलेले आहेत. आणि शेळीपालनामध्ये जे प्रॉफिट असतं आपलं तर ते लहान पिल्लावरतीच अवलंबून असतं. जर तुमचे पिल्लं अ, नाही टिकले तर शेळीपालनामध्ये काही उरत नाही पहा मित्रांनो. त्यामुळं लहान पिल्लाचं संगोपन व्यवस्थित करणं हे खूप गरजेचं असतं, तरच आपलं शेळीपालन सक्सेस होऊ शकतं. याच्यामध्ये आपली जर एखादी अडचण झाली, आपल्याला जर ते नाही जमलं पिल्लं संगोपन करताना, तर त्याच्यातून कमीत कमी आपण शिकलं पाहिजे. नंतर नेक्स्ट टाईम जे पिल्लू येणार आहे त्याला तरी आपण व्यवस्थित जपलं पाहिजे, त्याचं संगोपन व्यवस्थित केलं पाहिजे, तरच आपण शेळीपालनामध्ये काहीतरी सुधारणा होणार आहे. नाहीतर मग झाले पिल्लं मेले, शेळ्या गाभाडल्या, तर असं जर होत राहिलं तर याच्यामध्ये आपल्याला काही परवडणार नाही आणि नंतर मग आपण शेळीपालन बंद करून टाकतो. जर कोणी नवीन शेळीपालक हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. मित्रांनो, आपल्याकडे सध्या एक शेळी वेलेली आहे. आपण त्या पिल्लाचं पूर्ण संगोपन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सिरीजवारी एक दोन तीन असं ह्या पद्धतीने रोज काही ना काही त्याच्याबद्दल एक एक माहिती देणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, एकदा पिल्लं झाल्यानंतर त्यांना दुसऱ्या दिवसापासून दुधासोबत हे चालू करायचं आहे. पहा, हे बऱ्याच जणांना माहिती आहे, परंतु जे कोणी नवीन शेळी पालक असतील तर त्यांना अजून माहीत नाही की हे ग्राईप वॉटर दिलं पाहिजे. लहान बाळाचं ग्राईप वॉटर आहे, हे दूध पचन होण्यासाठी चांगलं काम करतं. तर हे पिल्लाला दिलं पाहिजे जेणेकरून त्यांना दूध पचन होईल आणि ते जुलाब वगैरे करणार नाहीत. त्याच्यासोबत मित्रांनो हे पहा एक ए टू झेड सिरप, तर हे सिरप देखील दिलं पाहिजे त्यांना. ग्राईप वॉटर पाच पाच एम एल प्रत्येक दिवशी दिलं तरी चालेल, दोन टाईम द्या. आणि ए टू झेड सिरप हे दिवसातून एकदा दिलं तरी काही हरकत नाही. दोन एम एल द्या तुम्ही लहान पिल्लाला. पिल्लू जसं मोठं होईल त्याप्रमाणे त्याला तीन एम एल चार एम एल केलं तरी काही अडचण नाही. तर हे दोन कंटिन्यू द्यायचे. आता मी कसं देतोय तर मी ह्या बॉटलमध्ये देतोय. पहा, ही बॉटल आहे, तीन पिल्लं झाल्यामुळं मी शेळीच्या कासाला पाजत नाही, डायरेक्ट दूध काढायचं, या बॉटलमध्ये दूध टाकायचं, याच्यामध्ये तीन पिल्लाला पंधरा एम एल ग्राईप वॉटर आणि एक पाच सहा M L A to Z syrup असं मिक्स करून लहान पिल्लाला देतोय. तर अशा पद्धतीने जर तुम्ही लहान पिल्लाला दूध आणि हे औषध दिले तर त्याला जुलाब होणार नाहीत आणि दूध व्यवस्थित पचन होऊन त्याला काही अडचण येणार नाही पहा मित्रांनो. नाही तर मग लहान पिल्लाला एक जुलाब जर झाले किंवा एक दोन दिवस जर व्यवस्थित आपण नाही लक्ष दिलं तर पिल्लू मरायला काही वेळ लागत नाही, कारण शेळी ही बांगडीत जात असते, लहान पिल्लू पटकन दगावतं. त्यामुळे पिल्लाचं संगोपन व्यवस्थित घ्या आणि शक्यतो पिल्लं माती खाणार नाही याची काळजी घ्या.
म्हणजे आता मी स्वतः लहान पिल्लासाठी वरती जमिनीपासून उंचीवरती पिंजरा बनवलेला आहे. प्रत्येकानेच बनवलं पाहिजे असं नाही. तुम्ही जमिनीवर पिल्लं ठेवा, त्याच्याखाली सारून घ्या. शेणाने सारून जरी घेतलं तर पिल्लं माती खात नाहीत. आणि जर तुम्ही हे औषध चालू ठेवले आणि पिल्लं माती खात राहिले तर ह्या औषधाचा कुठलाही परिणाम होत नाही. तुमचे पिल्लं ढेंडाळणार, पिल्लाचे पोट ढेबरं होणार, जंत होणार, हे चालू असतं बा मित्रांनो. त्यामुळं शक्यतो पिल्लांनी माती खाऊ नये. पिल्लांनी जर माती खाल्ली नाही तर पिल्लाला कुठलेच आजार होत नाहीत. आणि लहान पिल्लं हे माती खात असतात, काही खाली काडी कचरा असेल तर ते चाटीत असतात, त्याच्यामधून त्याच्या पोटामध्ये जंत जातात. आता पिल्लाचं जंतनाशक कसं करायचं तर हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू आपण, कारण त्याला एक महिना टाईम आहे. आत्ता सध्या पिल्लांना हे जे सांगितलं अशा पद्धतीने सुरू करा. ज्यांचे कोणाचे लहान पिल्लं असतील, एक महिन्यानंतर त्याला जंतनाशक करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.